स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
समाजसेवक निलेशभाऊ गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त साकत येथील साकेश्वर रामेश्वर गोशाळा इथं आज रोजी 16 मार्च रोजी दुपारी 1 वाजता जामखेड येथील महासंग्राम युवा मंच यांच्या वतीनं गायींना हिरवा चारा वाटप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर, युवा नेते अमृत भोसले, नंदादीप कन्स्ट्रक्शनचे अक्षय म्हेत्रे, राहुल पवने, राम निमोणकर, दिगंबर म्हेत्रे, मनोज वराट, विकास राऊत, बंडू हुलगुंडे, विशाल कदम, अतुल जगताप, धनंजय हुलगुंडे, राम राऊत, विष्णू म्हेत्रे, अशोक निमोणकर, अनिकेत हुलगुंडे, गोशाळेचे संचालक आजीनाथ पुलावळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
आज साकेश्वर गोशाळेमध्ये आज महासंग्राम युवा मंचाच्या या मंडळाच्या वतीने आज समाजसेवक आपल्या जामखेडचे सुपुत्र आदरणीय निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साकत गोशाळा या ठिकाणी जनावरांसाठी हिरवा चारा या ठिकाणी आणला. त्याबद्दल मी सर्व या महासंग्राम युवा मंचाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आमचे पाटोद्याचे मित्र अमृत भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज निलेश भाऊंना मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. कारण भाऊच्या हातून गोरगरिबांची सेवा, जनावरांची सेवा. कारण पाठीमागच्या वेळेससुद्धा भाऊंना नुसतं आम्ही बोललो तर भाऊंनी या गोशाळेसाठी या ठिकाणी शेड बांधून दिलं.
दिले दिले.
तर भाऊंना आपण सांगितलं की भाऊ 100% प्रामाणिकपणाने या ठिकाणी गोरगरिबांना मदत पण करतात.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.